नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्राला झालंय तरी काय? महाराष्ट्राचंच नाही, संपूर्ण देशाला, देशाच्या दृष्टीने एक ज्याला आदर्श व्यक्तिमत्व म्हणतो, संपूर्ण देश ज्यांच्याकडे आदर्श म्हणून बघतो, युगपुरुष म्हणून पाहतो, ते छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे स्वराज्यरक्षक संभाजी महाराज यांच्याबद्दल काही ना काही लोक बोलत असतात, वादग्रस्त विधानं करत असतात. हे काय चाललंय काय? हे खपवून कसं घेतलं जातं? विरोधी पक्षात असताना विरोधी पक्षनेते म्हणून अजितदादा पवार टीका करत असत की महापुरुषांची बदनामी आम्ही सहन करणार नाही. मग आता अजितदादा गप्प का? अजितदादा यावरती कठोर कारवाई करावी अशी जाहीर मागणी वारंवार का करत नाही? कधी कधी बोलतात ते, पण जे विरोधी पक्षात असताना, म्हणजे जेव्हा शिंदे सरकारमध्ये ते नव्हते पण विरोधात होते, त्यावेळी अजितदादा ज्या पद्धतीने बोलत त्या पद्धतीने आता बोलत नाही आणि अपमान तर राजरोसपणे केला जातोय. किती उदाहरणं सांगायची? आणि ताजं उदाहरण असं की प्रशांत कोरटकर नावाचा एक पत्रकार जो एका खाजगी वाहिनीमध्ये होता ब्युरो चीफ, नंतर अजून कुठल्या तरी वाहिनीचा ब्युरो चीफ होतो आणि आता त्याचा स्वतंत्र काहीतरी चॅनेल आहे. आणि त्यांनी जे आदरणीय इतिहासकार, अत्यंत तरुण पण अभ्यासपूर्ण अशा पद्धतीने लेखन करणारे आणि ठामपणे भूमिका घेणारे इंद्रजित सावंत जे आहेत, त्यांना फोनवरून प्रशांत कोरटकर यांनी धमक्या दिल्या असा आरोप आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली. त्यानंतर या धमकीनंतर स्वतः इंद्रजित सावंत अजिबात न घाबरता आक्रमकपणे बोलत राहिले, सगळीकडे मुलाखती देत राहिले, पत्रकार परिषदेतून त्यांनी जाहीरपणे भूमिका मांडली आणि कुठल्याही प्रकारे बचावात्मक पवित्र्यात गेले नाहीत, याबद्दल त्यांचं अभिनंदन. अनेक लेखक कच खाऊ भूमिका घेतात, पण इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी अशा प्रकारचे लेचीपेची कच खाऊ, हेही चांगलं तेही चांगलं अशी भूमिका घेतली नाही. मी माझी भूमिका मांडली आहे, त्यावर मी ठाम आहे असं ते म्हणाले. आणि ते म्हणाले की मुख्यमंत्री यांचं नाव घेऊन प्रशांत कोरटकर नावाचा एक परशुरामी ब्राह्मण धमक्या देत आहे असं म्हणत त्यांनी ती ऑडिओ क्लिप शेअर केली. आणि त्या ऑडिओ क्लिप शेअर केल्यानंतर त्यांनी प्रशांत कोरटकर यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले. तो मी नव्हेच असं ते म्हणाले. हे कोणीतरी माझ्या नावाने, म्हणजे टेक्नॉलॉजिकल गमती जमती करून मला त्याच्यामध्ये माझं नाव गोवलं आहे असं ते म्हणाले. हे जर खरं होतं किंवा खरं आहे असं म्हणू, तर हे प्रशांत कोरटकर ज्यांच्यावरती हा आरोप आहे ते पळून का गेले, ते गायब का झाले? त्याच्या आधी त्यांनी प्रत्येक चॅनेलवाल्यांना बोलावून मुलाखती दिल्या की माझ्यावरती खोटे आरोप केले जात आहेत, उलट माझीच बदनामी केली जाते, मला धमक्यांचे फोन येत आहेत, माझ्या कुटुंबियांना त्रास होत आहे, अशा प्रकारचं बोलणारे प्रशांत कोरटकर हे कुठे गेलेले आहेत? फरार का झाले ते किंवा पळून का गेले, लपले का आहेत ते, हा प्रश्न विचारावा लागेल. ते जर धमक्या देणारा फोन त्यांनी केला नसेल तर घाबरायचं कारण काय त्यांना? ते पत्रकार आहेत आणि पत्रकार असूनही ते अशा प्रकारे का वागतायत? म्हणजे त्यांनी धमकी दिली असं मी म्हणत नाही, कारण जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत मी ठामपणे काही सांगणार नाही आणि ते पोलीस चौकशीतूनच सिद्ध होईल. फक्त पोलीस चौकशी नीट होईल का हाही प्रश्न आहे. आता हे जे कोरटकर आहेत त्यांचं जी माहिती प्रसिद्ध झाली आहे, त्यांच्याकडे मर्सिडीज कार आहे. अर्थात ही मर्सिडीज कार नीलमताई गोरे यांनी म्हटल्याप्रमाणे ही जसं उद्धव ठाकरेंना एका पदासाठी 2 मर्सिडीज कार मिळायच्या, तसं ही मर्सिडीज कार कोणी कोरटकरांनी दिल्या असं कोणीच म्हणत नाही आहे. IAS आणि IPS अधिकाऱ्यांसोबतचे त्यांचे फोटो हे अनेकदा व्हायरल झालेले आहेत. अशी आहे. नंतर त्यांच्याकडे चांगल्या कार्स आहेत आणखीन. नंतर खूप मुंबई, पुणे, इंदूर येथे त्यांचं आलिशान कार्यालय आहे अशी माहिती प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप आहे, संशय आहे. हे प्रशांत कोरटकर लक्षात घ्या. आणि त्यांनी सरळ सरळ धमक्या दिल्या आहेत इंद्रजित सावंतांना. आणि त्यांना काय म्हटलंय, म्हणजे प्रशांत कोरटकर नावाची व्यक्ती म्हणू आपण, ते नागपूरचे तेच प्रशांत कोरटकर, विदर्भातले तेच कोरटकर, हे जेव्हा शोध घेतला जाईल, तपास होईल, त्यानंतर स्पष्ट होईल. पण जो कोणी कोरटकर नावाची व्यक्ती आहे त्यांनी म्हटले की सावंतांना फोनवरनं ब्राह्मण द्वेष पसरवू नका, ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, शासनामध्ये आहेत हे विसरू नका. म्हणजे ज्या व्यक्तीने धमकी दिली तो म्हणाला की बघा इथे कोण मुख्यमंत्री आहे, कोणाचं राज्य आहे. म्हणजे जसं एका चित्रपटात वाक्य आहे ना, चड्डीत राहा म्हणून, म्हणजे तुम्ही मर्यादेत राहा, जास्त शहाणपणा करू नका, अशी धमकी दिली. याद राखा, ब्राह्मण विरोधी वक्तव्य करू नका. बाजीप्रभू देशपांडे नसते तर छत्रपती शिवाजी महाराज नसते, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, असं ते म्हणाले, जे धमकी देणारी व्यक्ती म्हणाले. वास्तविक ब्राह्मण्यवादी वर्चस्ववादी मानसिकतेच्या विरोधात अनेक पुरोगामी लोक लढत आहेत. मग त्यामध्ये गोविंद पानसरे असतील, नरेंद्र दाभोळकर असतील, आणखीन अनेक जण असतील आणि इंद्रजित सावंतसुद्धा आहे. कारण आपल्याला वर्षानुवर्ष खोटा इतिहास सांगितला गेला, खोटा इतिहास लिहिला गेला, शिकवला गेला आणि त्याच्यातून सोयीस्कर अशी मानसिकता, पुरोगामी मानसिकता, धर्मांध मानसिकता बनवण्याचा प्रयत्न चालू आहे असे अनेकांचे मत आहे. आणि इंद्रजित सावंत हे देखील अशा प्रकारची भूमिका ठामपणे गेली काही वर्ष मांडतात. मी अनेकदा त्यांना वेगवेगळ्या चॅनल्सवर पाहिले, ते अतिशय उत्कृष्टपणे, प्रभावीपणे, पटेल अशा पद्धतीने भूमिका मांडतात. त्यामध्ये त्यांचा अभ्यास, चिंतन दिसतं आणि शार्प कमेंट्स असतात त्यांच्या. भुसभुशीत असं काही बोलत नाहीत, मवाळ किंवा अगदी ज्याला काय म्हणतात, ज्याच्यामध्ये काही पाणीच नसतं अशा प्रकारे ते वक्तव्य करत नाहीत. थेटपणे बोलतात ते आणि आपली स्पष्ट भूमिका मांडतात आणि परिणाम भोगण्याची ते परिणाम काही होत पण मी माझी भूमिका मांडणार, हे त्यांचं जे हा त्यांचा स्वभाव आहे तो मला अधिकाधिक अधिक आवडतो. आता बघा, एक गोष्ट अशी आहे की काही ठराविक लोक कशा पद्धतीने गेली काही वर्ष धर्मवीर संभाजी राजे, धर्मवीर संभाजी असे म्हणत आहेत. अजितदादांनी काय म्हटलं होतं, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असा शब्दप्रयोग केला पाहिजे, विधानसभेत ते बोलले होते. पण त्यांच्या देखत एकनाथ शिंदे किंवा DevendraFadnavis धर्मवीर संभाजी महाराज असा शब्द वापरतात. हे लक्षात घ्या, हा फरक. आणि अजितदादा त्यानंतर त्यांना स्पष्टपणे विरोधही करत नाहीत. ते म्हणतात मी असं म्हणेन, तुम्ही तसं म्हणा. आता या संभाजी महाराजांबद्दल बघा, इंद्रजित सावंतांनी असं म्हटलंय की एक तर त्यांनी छावामध्ये ज्या प्रकारचं चित्रण आहे चित्रपटामध्ये, ज्याचं कौतुक मोदींनी मराठी साहित्य संमेलनात करून त्या सिनेमाची भरपूर जाहिरात केली आणि असे चित्रपट तयार करून त्यामध्ये कुठला अजेंडा असतो हे सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, पण त्यांना त्याचा अधिकार आहे त्याची पब्लिसिटी करण्याचा. पण त्या छावाच्या निमित्ताने सुद्धा इंद्रजित सावंतांनी अभ्यासपूर्ण विवेचन केलेलं आहे आणि सिनेमातल्या गोष्टी आणि खरा इतिहास याच्यातला फरक ते नेहमीच समजून सांगत असतात. आता त्यांनी असं म्हटलंय की फ्रान्सिस मार्टिन जो पॉंडेचेरीचा गव्हर्नर होता पूर्वी इतिहास काळात, संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण कारकुनाने पकडून दिले असं या मार्टिननी लिहून ठेवलं आहे. आणि तेव्हा तो पॉंडिचेरीला त्यावेळी नव्हता, जेव्हा पकडून दिलं तेव्हा पकडण्यात आलं संभाजीराजांना, तेव्हा हा मार्टिन हा संगमेश्वरजवळ राजापूरला होता तो.
आणि तो जे म्हणतो आहे तर त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवला पाहिजे, कारण तो त्या समकालीन होता. ही वस्तुस्थिती आहे असं इंद्रजित सावंत म्हणतात. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलंच नाही असं मध्यंतरी DevendraFadnavis म्हणाले होते. प्रचंड टीका झाली त्यांच्यावर. त्यावेळी इंद्रजित सावंतांनी दाखवून दिलं की एकदा नाही दोनदा सुरत शिवाजी महाराजांनी लुटली होती. म्हणजे खोटा इतिहास सांगू नका असं वारंवार इंद्रजित सावंत सांगतात. नंतर अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की लंडनमध्ये वाघनखं आहेत महाराजांची आणि ती इथे आणतोय आम्ही शिवाजी महाराजांची. ज्या वाघनखांनी अफजल खानाला त्यांनी मारलं, हा शौर्याचा इतिहास जो आहे तो सगळ्यांना माहिती आहे. पण इंद्रजित सावंत म्हणाले की लंडनमध्ये आहेत त्याच वाघनखांनी शिवरायांनी अफजल खानला मारल्याचा ठोस पुरावा नाही, सरकार लोकांची फसवणूक करत आहे, हेही त्यांनी दाखवून दिलं होतं. म्हणजे छावामधले दोष किंवा छावामधला इतिहास आणि प्रत्यक्ष देवेंद्रजींचं वक्तव्य असेल, वाघनखांच्या बाबतीत असेल, या सगळ्या गोष्टी हे वारंवार इंद्रजित सावंत दाखवून देत आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की अष्टप्रधान मंडळामधला जो अण्णाजी दत्त होता, ज्यानं त्यांचं म्हणणं असं इंद्रजित सावंतांचं की ज्यांनी स्वराज्य मोगलांच्या पायी घालायचं होतं त्याला त्यांनी ठरवलं होतं आणि त्याला या अण्णाजी दत्तोला हत्तीच्या पायी संभाजी महाराजांमुळे हत्तीच्या पायी देण्यात आला, कारण त्यांनी देशद्रोह केलेला होता. या अण्णाजी दत्तो जो आहे त्याच्याच याच्यातला जो बाळाजी आवजी चिटणीस आणि हे म्हणजे बखरकारांचा उल्लेख करतात ते मल्हार चिटणीस, या लोकांनी या बाळाजीला सुद्धा आवजी चिटणीसला मृत्यूदंड देण्यात आला. आणि हे जे मल्हार चिटणीस आहेत ते खापरपंटू आहेत त्यांचे, आणि त्यांनी बखर लिहिली आणि त्यांनी संभाजी महाराजांची यथेच्छ बदनामी केली. कारण ज्या घराण्यामधल्या व्यक्तीला मृत्यूदंडाची किंवा हत्तीच्या पायी देण्याची शिक्षा झाली त्याचा कदाचित राग मनात धरून या बखरकारांनी म्हणजे मल्हार चिटणीसांनी संभाजी महाराजांबद्दल खोट्या गोष्टी सांगितल्या असं इंद्रजित सावंत म्हणतात. ते म्हणाले जेव्हा महाराजा शंभूराजांना औरंगजेबासमोर आणले तेव्हा औरंगजेबाने सांगितलं की तुला धर्म बदलायला लागेल म्हणजे तू बाट, आणि महाराज शंभू महाराज म्हणे मी बाटत नाही, बाटायचं असेल तर तुझी बेटी दे. एका स्त्रीसाठी बाटायला तयार होणारा संभाजी महाराज हा म्हणजे हे या मल्हार चिटणीसांनी हे रंगवलेले आहे. आणि इंद्रजित सावंत म्हणतायत एका स्त्रीसाठी बाटायला तयार होणारे संभाजी महाराज या लोकांनी रंगवले. म्हणजे विकृत चित्रण संभाजी महाराजांचं केलं, जे स्वराज्य रक्षक होते, स्वराज्यासाठी पूर्णपणे प्राणार्पण ज्यांनी केलं, निधळ्या छातीने पराक्रम केला, त्या संभाजी राजांचं विकृत चित्रण या लोकांनी केलं. आणि त्यामध्ये ब्राह्मणवादी किंवा ब्राह्मणी मानसिकता आहे. हे जेव्हा इंद्रजित सावंत म्हणतात तेव्हा ते समस्त ब्राह्मण समाजाच्या विरोधात वक्तव्य करत नाहीये, तेव्हाच्या असतील किंवा आत्ताच्या. ब्राह्मण आणि अन्य समाज याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची दुही माजवण्याचा प्रयत्न करत नाहीत, ते इतिहास सांगतायत. म्हणजे एखाद्या विशिष्ट मानसिकतेतून विकृत इतिहास सांगितला जात असेल तर ती मानसिकता कशी आहे, कोणत्या लायकीची आहे, कसे सडके मेंदू आहेत हे सांगणं आवश्यक आहे. तटस्थपणाचा किंवा मवाळपणाचा आव आणून या गोष्टीच सांगायच्या नाहीत, हे चुकीचं आहे. आणि इंद्रजित सावंत असला मेंगळटपणा करत नाहीत, ही चांगली गोष्ट आहे असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट त्यांनी म्हटलंय की राजसन्यास नाटकामध्ये सुद्धा संभाजीराजांची बदनामी आहे. धनंजय किरांच्या पुस्तकातही राजांची बदनामी आहे. 100वर नाटकं आहेत इंद्रजित सावंत म्हटलं की ज्यामध्ये संभाजी महाराजांचा खोटा इतिहास सांगण्यात आलेला आहे. नंतर ते म्हणतात की ब्राह्मण्य ही एक प्रवृत्ती आहे, प्रवृत्ती आहे ती, आणि जे कालबाह्य धार्मिक रूढी परंपरांचा पुरस्कार करतात आणि ज्यांना द्वेषावर, दुसऱ्या धर्माच्या लोकांवर द्वेषावर पोचणारी ज्या प्रकारची एक दृष्टी किंवा ज्या प्रकारचे विचार ज्यांना हवे आहेत, द्वेषाधारित, धार्मिक द्वेषाधारित राजकारण करायचं आहे, ते कशा कशा प्रकारे इतिहास पुरुषांचं सुद्धा चुकीचं चित्रण करून ते आजच्या समाजामधल्या तरुणांची माथी फिरवत आहेत. एक संभाजी असं नाव धारण करणारी कोण व्यक्ती आहे जी महाराष्ट्रामध्ये तरुणांची माथी फिरवत आहे, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात, हे आपल्याला माहिती आहे. सडके मेंदू कुठे कुठे आहेत हेही आपल्याला माहिती आहे. आता लक्षात घ्या की इंद्रजित सावंत म्हणतायत की अलीकडे एक त्यांनी रायगडची राणी हे नाटक अलीकडे एक काहीतरी आलं होतं आणि त्यामुळे येसुबाईंवरती ते नाटक होतं. त्या नाटकात सुद्धा संभाजी महाराजांचं चुकीचं चित्रण होतं.
सावरकरांनी, गोळवलकर गुरुजींनी सुद्धा महाराजांचं चुकीचं चित्रण केलेलं आहे असं इंद्रजित सावंत म्हणतात. आणि भालजी पेंढारकरांचा चित्रपटात आहेच की विशिष्ट अजेंडा घेऊन ते हिंदुत्ववादी होते, त्यामुळे हिंदुत्ववादी अजेंडा घेऊन त्यांनी इतिहासाची जी काही खऱ्या खोट्याची मिश्रण करून लहान मुलांवरती एक विशिष्ट विचार पेरले त्यांनी. भालजीपेंढारकर ते तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेच होते भालजीपेंढारकर, हे आपल्याला माहिती आहे. मोहित्यांची मंजुळा आणि थोरातांची कमळा हे चित्रपट गाजले. चित्रपट म्हणून भालजींचे सिनेमे उत्तमच असायचे, पण त्यांनी त्यामध्ये काय नेमका अजेंडा होता, मोहित्यांची मंजुळा आणि थोरातांची कमळा, त्यामध्ये सुद्धा संभाजी महाराजांचं चित्रण कसं होतं, चुकीचं होतं, बदनामीकारक कसं होतं, हेही इंद्रजित सावंत यांनी दाखवलेलं आहे. आणि ते म्हणतात की वासी बेंद्रे आणि JaySingraoPawar या संशोधकांनी पहिल्यांदा अस्सल आणि म्हणजे पुराव्यानिशी अस्सल चित्रण संभाजी महाराजांचं केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचंही अनेकांनी केलं अस्सल चित्रण, आणि विकृत चित्रण कोणी केले आपल्याला माहिती आहे. आणि संभाजी महाराज यांचं कशी तेजस्वी व्यक्तिमत्व होतं, कसं धवल चरित्र होतं, हे जयसिंगराव असतील किंवा बेंद्र्यांनी हे पुढे आणलं आणि त्याचं कौतुक केलेलं आहे. पण ते असं म्हणतायत इंद्रजित की औरंगजेबाशी लढणारा शूरवीर संभाजी महाराज, आपण इतक्या चुकीच्या गोष्टी सांगूनही संभाजी महाराजांवरचा आदर, असीम प्रेम पिढ्या पिढ्यांमध्ये कायम आहे. अशा वेळी मग आपण काय करायचं की या संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा आपल्याला आपल्या राजकारणासाठी कसा उपयोग होईल, म्हणून धर्मवीर संभाजी महाराज असं करून एक वेगळे संभाजी महाराज ठेवायचे असा प्रयत्न चाललाय. हे राजकारण कसं आहे हे समजून चाला, लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, इतिहास पुरुषांवरचे चित्रपट आणून एक विशिष्ट अजेंडा लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न आज संघ भाजप करत आहे आणि त्याचा त्यांच्या स्वार्थासाठी उपयोग केला जात आहे, पण इतिहासाची मोडतोड केली जाते. चुकीचं चित्रण, अवास्तव काही गोष्टी दाखवायच्या, प्रसंगी बदनामीही करायची लोक या इतिहास पुरुषांची, महापुरुषांची, आणि आपला राजकीय अजेंडा, आपला स्वार्थ साधून घ्यायचा, हे चाललेलं आहे सध्या. आणि याच्यावर नेमकं बोट इंद्रजित सावंत ठेवतायत आणि म्हणून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि ते अजिबात न घाबरता समोर जात आहेत. आणि प्रशांत कोरटकर नावाची जी व्यक्ती आहे जी मीडियामध्ये आहे ती मात्र तिने कुठेतरी पोबारा केला, मला माहीत नाही, आज उद्या ते पकडले जातील केव्हाही किंवा सरेंडर होतील. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. खरा माणूस कोण आहे आणि ही माणसं कशी आहेत, लेचीपेची कशी माणसं आहेत, हा फरक आपण लक्षात घ्या. आता दुसरं तुम्हाला सांगतो की जी माणसं संभाजी महाराजांची सातत्याने बदनामी करतायत ती कोण आहेत? महापुरुषांची बदनामी करू नका, करू नका असं विरोधी पक्षनेते म्हणून असणारे अजितदादा पवार ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले तेच हे लोक आहेत. आणि याच्यामध्ये कोण आहेत? नगरचा माजी महापौर आणि भाजपचा नेता श्रीपाद छिंदम याने किती आक्षेपार्ह म्हणजे महाराजांची कशी बदनामी केली होती आणि त्याला चोपही देण्यात आला होता. मग शिवप्रेमींनी त्याला चोप दिला होता आणि तो भाजपचा होता. त्यानंतर अपमान कोणी कोणी केला? शिवाजी महाराजांचा आदर्श ते जुना झाला तो, आता नवा आदर्श घ्या नितीन गडकरींचा, असे उद्गार महाराष्ट्राचे राज्यपाल कोश्यारी यांनी काढले होते. काय कमाल आहे त्या माणसाची बघा. आणि तो माणूस टोपीवाला आहे, काळी टोपीवाला, काळी टोपा म्हणजे RSSवाला आहे मुळात तो, हे लक्षात घ्या. दुसरं, महाराजांनी औरंग्याची पाचदा माफी मागितली असा भंपक वक्तव्य, चुकीचं वक्तव्य, बेताल वक्तव्य भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी केलं. आणखीन एक, आग्र्याच्या सुटकेची तुलना एकनाथ शिंदेच्या या गद्दारीशी कोणी केली? मंगलप्रसाद लोढाने. त्यांनी गद्दारी नाही म्हटलं, ते बंडखोरी उठाव असं म्हणाले मंगलप्रसाद लोढा. कुठे आग्र्याहून सुटका आणि कुठे हे? आणि हा जो राहुल सोलापूरकर त्यांनी आग्राहून सुटकाबद्दल कसं बेताल वक्तव्य केलं होतं, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बेताल वक्तव्य केलं होतं, त्याच्यावर काय झालं? त्याला काही शिक्षा झाली नाही? शिक्षा झाली. मालवणला पुतळा जेव्हा पडला तिथे प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. तो जो आपटे होता तो अनेक दिवस बेपत्ता कसा राहू शकला, हे लक्षात घ्या तुम्ही. बदलापूरमध्ये चिमुकल्यांवरती अत्याचार झाला, ती संस्था कुठल्या परिवाराची होती, कुठल्या विचाराच्या परिवाराची होती, ती त्यांच्या जवळच्या लोकांची होती. आणि तिथला सुद्धा जो आरोपी अनेक दिवस सापडत नव्हता, शेवटी सापडला, एन्काउंटर झाला, पण त्यामागचे अजून कोणी त्यामध्ये गुंतलेले होते, जे संस्थेमध्ये होते, त्यांचं काय झालं, ते कुठल्या विचाराचे होते, हे लक्षात घ्या. हे सगळं काय चाललंय ते बघा. रावसाहेब दानवे यांनी शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला होता. नंतर भाजपचे जय भगवान गोयल यांनी आज के शिवाजी नरेंद्र मोदी असं म्हटलं होतं. म्हणजे छत्रपतींची शिवाजी महाराजांची तुलना नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी त्यांच्या कुठे काहीतरी सर आहे त्यांची, महाराजांची आणि त्यांची काही तुलना होऊ शकते? महाराज कुठे आणि हे कुठे? अजून सांगतो, राम जन्मभूमी न्यासाचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज ते म्हणाले की मोदीजी हे छत्रपती शिवरायांप्रमाणे श्रीमान योगी, म्हणजे त्यांनी तुलना केली. वारंवार अशा गोष्टी घडत आहेत आणि हे चुकून होतंय असं नाही, हे आपण लक्षात घ्या की इतिहासाची मोडतोड करणं, विशिष्ट व्यक्तींना विशिष्ट काळ्या रंगात रंगवायचं, आपल्याला हव्या त्या रंगात रंगवायचं, आदर्श आपल्या असलेल्या लोकांबद्दल चुकीचे प्रवाद निर्माण करायचे, खोट्या गोष्टी सांगायच्या, इतिहासाचा आपल्या सोयीसाठी वापर करायचा, हे वारंवार चाललेलं आहे. आणि या सगळ्या लोकांना या देशातील आज उन्मत्त झालेल्या, उन्मादी झालेल्या, उन्माद पसरवणाऱ्या धर्मांध प्रतिगामी प्रवृत्तीचं बळ आहे, सरकारचंही बळ त्याला आहे असं दिसतं आहे. आणि म्हणून कोणीही काहीही बोलायला आज धजावतंय. महाराजांचा अपमान होतोय, हा एक प्रकारे देशाचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे, मराठी माणसाचा अपमान आहे. पण मराठी माणसाचा अपमान जे सातत्याने करत आलेले आहेत आणि ज्यांना केवळ लुटालूट करण्यामध्ये रस आहे, अशा लोकांचे गुलाम महाराष्ट्रामध्ये जर सत्तेवर असतील तर दुसरं काय होणार? इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा. Thank you.